हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे Home Made Recipe या चॅनलवरती. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त छान तीळ आणि गुळाच्या पोळ्या बनवू. हे बघा, अर्धा किलोचं प्रमाण आहे आणि मी तीळ भाजून घेतले, कारण तर व्हिडिओ खूप मोठा होते. आणि तीळ असे भाजायचे, मीडियम गॅसवर भाजायचे आणि तडतड म्हणेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता आपण कणिक भिजवू. हे बघा, अर्धा किलो आपले तीळ आहे, तर आपण 2 ते 1 ते 1.5 ग्लास गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि गरम केलेलं असं मोहन घालायचं आहे आपल्याला पिठामध्ये. गावाकडल्या पद्धतीनुसार मी तीळ गुळाची पोळी बनवणार आहे. बघा, बस होऊन जाते. 1 ते 1.5 चम्मच असा तेलाचं गरम गरम मोहन घालायचं आहे यामध्ये आणि हे गरम असते, थोडं आधी चम्मचनं फिरवून घ्यायचं झालेलं आहे. आणि आता छान असे हाताने पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे कणकीला. हवं तर तुम्ही यामध्ये अर्धा मैदा पण घेऊ शकता, पण मैद्याची गव्हाच्या पिठाची छान अशी टेस्टी होते तिळाची पोळी आपली. हे बघा, असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे आणि थोडा आता मीठ टाकायचं आहे, छान टेस्ट वाटते. तुम्ही मैद्याच्या पोळ्या खूप साऱ्या खाल्ल्या असाल किंवा बघले असेल चॅनलवरती, पण ही आता गव्हाच्या कणकीची तिळाची पोळी नक्की ट्राय करा, छान वाटते. वेळ झाला व्हिडिओला, सॉरी, तरी पण आता याला छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे कणकीचा. हे बघा, असे छान कणिक अशी मळून घ्यायची आहे आणि याला आता झाकून अर्धा तास ठेवायचा आहे. हे बघा, असं मिक्सरमधून तीळ काढून घ्यायचं आहे. खूप जाड नाही ठेवायचं आहे, कारण आपण पोळ्या बनवणार आहोत, तर असं असं बारीक काढून घ्यायचं आहे आणि यामध्येच गूळ काढून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचा आहे. गूळ या प्रकारचा आहे, थोडी चिक्की आहे, चिक्कीचा गूळ आहे, कारण आपल्याला पाक वगैरे काही करायचं नाही. मिक्सरमधून फिरवल्यानंतर लगेच पोळ्या करायला घ्यायचा आहे. आता थोडा काढून घ्यायचा आहे यामध्ये आणि थोडा 2 बॅच करणार आहे मी तिळाचे. असं अर्ध काढून घ्यायचं आहे. मी मिक्सरला फिरवून घेते. हे बघा, असं छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण टाकू. छान असा गोळा होते पोळी करायच्या वेळेस. हे बघा असा. आता याला पाक वगैरे काही करायचं नाही, गावाकडली पद्धत, गावाकडे खूप जास्त असे बनवत असते. आणि यामध्ये शेंगदाणे वगैरे काहीच घेतले नाही, निव्वळ तिळाच्या आणि गुळाच्या पोळ्या आहेत. आता मी दुसरी बॅच काढून घेते. हे बघा, असं ओलसर झालं, कारण आपल्याला बारीक काढायचं होतं ना, तर हे असं छान असं हे तयार होते असा गोळा. आता मी दुसरी बॅच काढून घेते.
हे बघा, दुसरी पण बॅच काढून घेतली आहे मी आणि टोटल अर्धा किलो आपले तीळ आहे आणि तीळ गावरानी आहे, पॉलिशचे नाही आहे. आणि गूळ पण मिक्स झाला आणि आपलं सारण पण तयार झालेलं आहे. कणिक पण भिजवून ठेवून आहे. आता आपल्याला अर्धा तास वाट पाहावं लागेल, कारण तर कणिक मुराची आहे. आणि हे असा गोळा बनवायचा आणि याचप्रमाणे कणिक पण भिजवून घ्यायची आहे, असे जाडसरच थोडेसे. हे बघा, असा गोळा करून आपल्याला पोळी करता येते. आता याला पाक वगैरे काही करायची जरूरत नाही, सोपी सरळ पद्धत आहे ही वाली. नक्की ट्राय करा कधी पण. हे बघा, असं छान झालेलं आहे. आता आपण पोळ्या करायला घेऊ. यामध्ये थोडा आपण विलायची पावडर टाकायचा आहे आणि नंतर मिक्स करून घ्यायचं आहे. छान टेस्ट वाटते. आणि हवं तर तुम्ही थोडं जायफळ पण किसून टाकू शकता, थंडी आहे तर छान वाटते. आणि थोडं किंचित मीठ घेत आहे मी. आणि तुपाचा किंवा तेलाचा हात घेऊन याला छान मिक्स करून तुम्ही असा गोळा बनवून चपात्या करू शकता. हे बघा, आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अर्धा तास झालेला आहे आणि आपली कणिक पण छान अशी मुरल्या गेली आहे. हे बघा, आता आपण पोळ्या करायला घेऊ. हे बघा, असा पोळीचा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्या सारणचा पण एवढा गोळा, असे गोळे छोटे छोटे करून ठेवायचे आहे. आणि थोडं आता आपण पारी करू. अशी छान अशी पारी करायची आहे. हे बघा, अशी पारी करायची आहे आणि त्यामध्ये आपला असा गोळा टाकायचा आणि त्याची पण अशी पारी करू शकता तुम्ही, म्हणजे सगळीकडे फैलून जाते आपलं सारण. आता असं यामध्ये करून घ्यायचं आहे मिक्स. आणि कणिक पण अशी जाडसरच भिजवायची आहे. जसं आपला सारणचा गोळा राहते त्याचप्रमाणे असं कणिकला पण जाडसरच घ्यायचं आहे आणि असं चेपून हे बघा आता लाटून घ्यायचं आहे. हे बघा, आता लाटून घ्यायचं आहे. मला लाटता नाही येत आहे, थोडा कॅमेरा आहे तर. जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार पोळी करू शकता. हे बघा, आपलं सारण छान असं काटापर्यंत चाललेलं आहे. छोट्या छोट्याच करायच्या पोळ्या. हे बघा, छोटीशी आपली पोळी. असं ताव्यावर आता आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे, नाहीतर तेल पण टाकू शकता. आणि छोट्या छोट्याच पोळ्या बनवत आहे मी. असं साईडला पण तूप टाकायचं आहे, कारण आपली तिळाची पोळी आहे ना. आता पलटवून घेऊ. आणखी आता यावर तूप टाकायचं आहे.
हे बघा, असे छान टम फुगलेली आहे तिळाची पोळी. आणखी आपण पलटवून घेऊ. आणि छान असं तेलाचं मोहन टाकलं ना आपण पीठ कणिक भिजवताना, त्याच्याने छान आपली अशी खुसखुशीत तिळाची पोळी बनते. आणि ही पोळी 6 ते 7 दिवस टिकू शकते. झालेली आहे, पाचलेल्या काढून घेते आता. हे बघा, अशा प्रकारे मी तिळाच्या पोळ्या बनवलेल्या आहे आणि छान अशा सॉफ्ट आणि असं बऱ्यापैकी मी तूप लावलेलं आहे. नक्की ट्राय करा. झालेलं आहे. हे बघा, आपल्या खूप साऱ्या पोळ्या झाल्या, अर्ध्या किलोच्या आहे, अर्धा किलोचा प्रमाण आहे. तुम्ही नक्की अशा प्रकारे गावाकडल्या पद्धतीने ट्राय नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.